नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. जिल्हा प्रशासन आरोग्य विभाग व अर्पण अवयवदानाचे जनक, नांदेड येथील प्रसिद्ध पत्रकार माधव आटकोरे, सौभाग्य रुक्मिणबाई रायकंटवार यांच्या संयुक्तपणे नांदेड जिल्ह्यातील छत्तीस देहदान करणाऱ्यांचा देहदान योद्धा पुरस्कार माननीय आमदार, माजी आमदार गंगाधररावजी पटणे साहेब, जिल्हा शल्य चिकित्सक माननीय निळकंठरावजी भोसीकर, अनेक मान्यवरांच्या हस्ते देहदान योद्धा पुरस्काराने नांदेड जिल्ह्यातील छत्तीस मान्यवरांना सन्मानित सत्कार जिल्हा नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, नांदेड येथे सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मान्यवरांच्या उपस्थित उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या वेळी माजी आमदार गंगाधर पटणे साहेब यांनी आपल्या मनोगतात मनोगतात देहदान करण्याची इच्छा बाळगून मरताना देहदानाची चिठ्ठी लिहून ठेवा, स्वतःची कीर्ती वाढेल, असे रोखठोक विचार माजी आमदार गंगाधररावजी पटणे यांनी आयोजित देहदान योद्धा पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण प्रसंगी पटणे साहेब बोलत होते. यानिमित्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निळकंठरावजी भोसीकर, ज्येष्ठ मराठी साहित्यिक देविदास फुलारी, सेवानिवृत्त जिल्हा माहिती अधिकारी रामचंद्रजी देठे, निवृत्त समाज कल्याण अधिकारी बापू दासरी, ज्येष्ठ पत्रकार गोविंदरावजी मुंडकर, कमलाकर जमदाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्येष्ठ साहित्यिक देविदास फुलारी यांनी मृत्यूनंतर माणसाचे काय होते, ते कीर्तिरूप उरतो का, अशी प्रतिक्रिया व्यक्त करून देहदान चळवळ यशस्वी करू पाहणाऱ्या ज्येष्ठ पत्रकार माधवराव आटकोरे यांच्या आम्ही सर्व पाठीशी राहू, असे आश्वासन दिले. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठरावजी भोसीकर म्हणाले की आरोग्य विभाग देहदान अवयवदान जनजागृती करीत असते. माधवराव आटकोरे यांचे प्रयत्न निष्फळ जाणार नाहीत, म्हणून सर्व इच्छुकांनी देहदान होकार नमुना फ भरून द्यावा. प्रारंभी देवीदास फुलारी यांनी उपस्थितांना देहदान शपथ दिली. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठराव भोसीकर आणि माजी आमदार गंगाधररावजी पटणे यांच्या हस्ते छत्तीस स्त्री पुरुषांना देहदान योद्धा पुरस्काराने गौरविले. देहदान योद्धा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले ते खालीलप्रमाणे: मानी शाहीर दत्ताजी तुमवाड साहेब, कमलाकर जमदाडे, चंपतरावजी डाकोरे पटेल, वर्षा खरात, कमलाकर गुलांडे, कामाबाई कमलाकर जमदाडे, शीतल अनुप आगासे, सुजाता विनायक सदावर्ते, संगीता नंदकिशोर जाधव, महानंदा दत्ता तुमवाड, डॉक्टर उर्मिला धूत, नागनाथ बुद्दलवाड, नयू मंत्री सोलापूर, सविता धरत मुंबई, शंकर मारोतराव पवार, रामेश्वरी मोहनराव गल्लांडे, श्यामलाल लाहोटी, मनोहरराव देवणे, विजयपाल हत्तीअंबिरे, पांडुरंग विठ्ठलराव हाके, बसवंत शेषराव मुंडकर, कैलास अमिल कंटवार, प्रीतम भराडिया, सूर्यभान कागणे, समता बिरादार आदी, लालपा पटणे, गंगासागर सोनकांबळे, भुजंगराव सोनकांबळे, रामराव धुले, पुष्पा फिंगरवाड, सविता कौरवाड, कविता कलेपवार, रामेश्वरी गुलांडे, रंजिता गुलांडे, भीमराव तरटे, सुनंदा नरवाडे, डॉक्टर सारिका बकवाड, शीतल कांबळे, विश्वनाथ चितोरे, नीलाबाई अटकोरे इत्यादी देहदान योद्धा पुरस्काराने गौरवण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा प्रशासन, आरोग्य विभाग, अर्पण अवयवदान नांदेडचे समिती ना अर्पण अवयवदान समिती नांदेडचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्र सूत्रसंचलन मानी बापू दासी तर आभार प्रदर्शन मानी माधवरावजी अटकोरे यांनी केले आणि हा कार्यक्रम अतिउत्साहाने संपन्न झाला.